आता मी उठली, 9 वाजले, मस्त फ्रेश झाली. चला, आता काहीतरी बनवायला घेते. बघा, तुम्हाला इथलं गार्डन दाखवते खालचं. चला, चपात्या बनवून घेऊ.
त्याच्यानंतर मी चपात्या करायला घेतल्या. बघा तुम्ही, आमच्या अंबरनाथच्या घरामध्ये किती भांडे आहेत आणि किती साफसुथरे आहेत. आई काढतच राहतात, घासतच राहतात. त्याच्यानंतर मी चपात्या करायला घेतलं. तर चपात्या करायला घेतलं तर काय, तो डब्बा मी खोलला तर मला असं वाटत होतं, अरे या डब्यामध्ये कशाचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे का बाजरीचं पीठ आहे? म्हणून मी असं 2-3 वेळा बघत होती वास घेऊन. बोलली असं बघू, गव्हाच्या पिठाचा वास येतो ना, बोलली बघू. त्याच्यानंतर मग मी बघत होती कोणतं पीठ आहे, म्हणून बोलली गव्हाचंच पीठ आहे. कारण की कसं आई बाजरीचं ज्वारीचं सर्व पीठ ठेवतात, त्यांना भाकरी पण आवडतात म्हणून. त्याच्यानंतर मग पीठ मळायला घेतलं. बोलली कारण की चपात्याच बनवायच्या होत्या आणि आई मला रात्री बोलल्या होत्या का तू कांदा टमाटा कापून ठेव, पण मी विसरूनच गेली. आणि मग नंतर मी पीठ वगैरे मळून घेतलं बघा, कारण की कसं आणि सुट्टी पण होती माझी, मग आम्ही एक दिवस तिकडेच राहिलो. बोलली जाऊ दे आज इकडेच राहून अंशूला पण आणायचं होतं. त्याच्यानंतर मी पीठ मळलं. त्याच्यानंतर मी चपात्या वगैरे करून बोलले मसाला काढू, पण मी विसरूनच गेले. आई रात्री मला बोलल्या तू कांदा टमाटा कापून ठेवतो, मला वाटलं कांदा टमाटा मसाला बोलल्या का काय. मग मी सकाळी उठून बोलली चपात्या वगैरे करून झालं, बोलली मसाला काढून ठेवते. त्याच्यानंतर मग मी कांदे वगैरे सर्व लसूण बिसून साफ करून घेतलं. बोलले आई उठतील भाजी बनवतील. मी मसाला काढून घेतला तर मला असं वाटलं, अरे मसाला काढू.
आई बनवते.
मसाला काढून झाला. आई उठल्यावर मला बोलतं, अगं मी मसाला रात्रीच करून ठेवला होता, तुला फक्त कांदा टमाटा का बोलली होती. मग तो मसाला नंतर मी बोलली जाऊ दे आई, मग तो मसाला भरून फ्रीजमध्ये ठेवला, काय फायदा नाही झाला एवढा काप. त्याच्यानंतर कांदा होता तो आम्ही चिकनचं कालवण बनवलं होतं म्हणून त्याच्यासोबत खाल्ला. तो मसाला बाकीचा फ्रीजमध्ये ठेवून दिला.
चला आता मसाला वगैरे काढून झालं, चपात्या करून घेते, थोडं पाणी पिऊन द्या. चला चपात्या करून भेटते तुम्हाला. बघा आमचा अख्खा स्वयंपाक झाला, चपाती भाजी. आईने चिकन बनवलं होतं बघा, आणि भात दोघं त्यांनी बनवलं. तर मी जेवते. आई चालले आंघोळीला, आई आरामशीर जेवते, मी जेवून घेते. चल बघा मी चपात्या भेटते तुम्हाला जेवण करून. चला बाय बाय. बघा मी वाढून घेतलं, चला जेवते आता.
कबुतरांसाठी आई माहिती 3 किलो तांदूळ आणून ठेवतात बघा. एक कबूतर जर तांदूळ नाही आणले ना डायरेक्ट घरात येतात, कसे खातात बघा. यांच्यासाठी खास 3 किलो तांदूळ आई आणून ठेवतात त्यांना टाकण्यासाठी. बघा कुठे येऊन बसले, भांडणं करतात ते बघा खाण्यासाठी.
तुला माहिती आहे वर्षा कार्बन कॉपी तुझ्यासारखं झालं ते माहिती काहीच फरक नाही झाला. तो पण गाढव पैसा.
शेतातच यायचा पण तुझ्यावरचा ताण. तर एकच प्रॉब्लेम झाला तर तुला ते पण झालं, तुला मायने काटे आलेला लफड्याचा बरा डोक्यात नाही शिरला. तुला नीट राहायचंय. हा पोरगा इतका अति जीव आहे ना, तू सांगू शकत नाही. आई.